Shivraj राक्षेंनी पंचांना गोळ्या घालायला पाहिजे होत्या. डबल Maharashtra Kesari चंद्रहार पाटलांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय. माझ्यासारखाच अन्याय राक्षेवर झाला असंही चंद्रहार पाटील म्हणाले.
आता दोन हजार पंचवीसचा नवीन Maharashtra Kesari जो पृथ्वीराज मोहोळ झाला आहे, त्याच्या कॅडेटमध्ये मला वाटते राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक अनेक वेळा त्याने घेतलेलं आहे. वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी मध्ये मधल्या काळामध्ये त्याची निवडसुद्धा झालेली होती. आज शिवराज राक्षेचा विचार केला तर हिंद केसरी मारुती माने भाऊंच्या नंतर एकशे वीस किलो वजनी गटामध्ये महाराष्ट्राला सुवर्णपदक गेले पन्नास वर्षानंतर पहिल्यांदा शिवराज राक्षेने मिळवून दिलं. आज पृथ्वीराज पाटील जो Maharashtra Kesari सातारमध्ये गेल्या एक दोन तीन वर्षापाठीमागे झाला, तोही आर्मीच्या स्पर्धेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊन खेळून आलेला आहे. हरिश्चंद्र बिरादार मामांच्या नंतर मला वाटतं एकाहत्तर बहात्तर सालानंतर ब्याऐंशी किलो वजन गटामध्ये सिनियर राष्ट्रीय सिनियर राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये सिकंदर शेखने जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर महाराष्ट्राला सुवर्णपदक मिळवून दिलं.
तर या वक्तव्यासंदर्भात स्वतः डबल Maharashtra Kesari चंद्रहार पाटील आपल्यासोबत जोडले गेलेत. चंद्रहारजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. खरं तर आपण हे वक्तव्य केलंय, राक्षेंनी पंचांना थेट गोळ्या घालायला पाहिजे होत्या, या वक्तव्यासंदर्भात काय आपण प्रतिक्रिया द्याल?
जे वक्तव्य केले ते अगदी मी बरोबरच वक्तव्य केले, त्यात कुठलंही वादग्रस्त गोष्ट नाही असं मला वाटतंय.
हम्म
कारण पंधरा वीस वर्ष शिवराज राक्षे असेल किंवा कुठला अन्य पैलवान असेल किंवा मी स्वतः असेल की वीस वीस वर्ष कष्ट करून आम्ही त्या पदापर्यंत पोहोचत असतोय, फायनलच्या फेरीपर्यंत पोहोचत असतोय.
हम्म
मी ही तिसऱ्यांदा होण्यासाठी प्रयत्न करत होतो दोन हजार नऊ साली.
हम्म
शिवराज ही आज तिसऱ्यांदा Maharashtra Kesari होण्यासाठी प्रयत्न करत होता आज दोन हजार पंचवीस साली. पण पंचाच्या एका पाच सेकंदाच्या चुकीमुळे जर वीस वर्षाच्या मेहनतीवर जर पाणी पडत असलं तर चुकीमुळं अन्याय सगळ्या महाराष्ट्रानं बघितला, तो एका अंगावर म्हणजे कुस्ती चितपट झालेली नसताना कुस्ती चिठ्ठी विसल वाजवली गेली. म्हणून माझा त्या फक्त मॅटवरच्या एका पंचाबद्दल आक्षेप आहे. मला साईड पंचावर आक्षेप नाही, कुस्तीगीर संघावर नाही किंवा पृथ्वीराज मोहोळवर नाही. शेवटी पृथ्वीराज मोहोळ आज Maharashtra Kesari झाला हे सत्य आहे आणि सर्वांनी हे मान्य करायला पाहिजे.
हम्म
फक्त शिव शिवराजवर अन्याय झालाय हे पण तितकं सत्य आहे. आणि हे माझ्या खरोखर मी हे अनुभवलेलं आहे. तिसऱ्यांदा Maharashtra Kesari होत असताना अन्याय करून हरवल्यानंतर काय भावना होती, तर मी त्यावेळेस आत्महत्या करण्याचा विचार केला होता त्यावेळेस दोन हजार नऊ साली.
हम्म
पण शिवराजनं तसं न करता त्या ज्याच्यामुळे आत्महत्या करण्याचा विचार येईल त्याला गोळ्या घालून ठार केलं पाहिजे असं माझं वैयक्तिक प्रामाणिक मत आहे.
हम्म नक्कीच आपलं म्हणणं आमच्यापर्यंत पोहोचलंय. मात्र ज्या प्रकारे शिवराज राक्षेनं थेट पंचांना लाथ मारली होती, या कृती संदर्भात आपण हे वक्तव्य करून थेट त्याला पाठिंबा देताय, मात्र पुढे येणारे जे कुस्तीगीर असतील त्यांच्यासमोर हा आदर्श कितपत योग्य असं वाटतं आपल्याला?
नाही, मला तो आदर्शपेक्षा त्या पंचाला मिळणाऱ्या शिक्षेचा आदर्श मला मोठा वाटतोय.
हम्म
कारण जर पंच जर अशा पद्धतीचा अन्याय जर होत असेल तर येणारे कुस्तीगीर म्हणणार दहा पंधरा वर्षे कष्ट करून उपयोग काय म्हणणार, की आपल्यावर जर आपल्यावर पण सुद्धा ही वेळ येऊ शकते आपल्यावर. म्हणून पंचांच्या बाब पंचांना जर हा वचक बसला की नाही आपल्याला, आज आम्ही पंचांना न्याय देवता म्हणतो, म्हणजे देवता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघितलं बघितलं जातं आमच्या क्षेत्रामध्ये.
हम्म
पंचांना देवासारखं त्यांच्याकडे बघितलं जातं. मग पंचांनी हा अन्याय काय करायचा?
बरं, कुस्तीमध्ये न कळणाऱ्या लोकांना सुद्धा कळते की कालची कुस्ती चितपट झालेली नव्हती. मला वाटते तुम्हाला सुद्धा कुस्तीतलं काय कळत नसेल, पण तिथं ती कुस्ती चितपट झालेली आहे किंवा नाही हे तुम्हाला पण समज लक्षात येईल. एका अंगावर तो Shivraj Rakshe पडलेला होता. पण त्या ह्या चुकीच्या निर्णयामुळे गेली वीस वर्ष झालं आम्हाला दिवस रात्र कळत नाही. सकाळी पहाटे तीन वाजता आमचा दिवस चालू होतो, कुठला सण नसतोय, सुट्टी नसते. आणि वीस वर्षानंतर जर दहा सेकंद या चुकीमुळे जर ह्या गोष्टीला समोर जायला लागत असेल तर मी जी बोललो ते अगदी बरोबर बोललोय असं मला वाटतंय.
नक्कीच चंद्रहारजी, पण मात्र या सगळ्या संदर्भात आता शिवराजवरती कारवाई देखील झाली आहे, तीन वर्षांसाठी त्याला निलंबित करण्यात आलंय. चंद्रहारजी धन्यवाद आपण जय महाराष्ट्र सोबत हा संवाद साधल्याबद्दल. तर शिवराज राक्षेंनी थेट पंचांना गोळ्या घालायला पाहिजे होत्या असं वक्तव्य चंद्रहार यांनी केलेलं आहे.